नमस्कार, SK marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे हे रेशन कार्ड असेल तर 1000 रुपये रोख, तर या नवीन 9 वस्तू मोफत. पटकन यादीत नाव पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने देशातील गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता रेशन कार्ड धारकांना फक्त गहू आणि तांदूळ नव्हे तर एकूण 9 जीवनावश्यक वस्तू पूर्णपणे मोफत दिल्या जाणार आहेत. इतकंच नाही तर प्रत्येक महिन्याला थेट बँक खात्यात 1000 रुपये रोख रक्कमही जमा केली जाणार आहे. ही सुविधा ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2025 या 3 महिन्यांसाठी लागू करण्यात आली आहे, ज्यामुळे देशातील लाखो कुटुंबांना थेट लाभ मिळणार आहे. बघा तर मंडळी, या योजनेचे मुख्य उद्देश या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा उद्देश केवळ अन्नधान्य वाटप नाही तर देशातील कुपोषण कमी करणे आणि नागरिकांना सकस आहार देणे आहे. ही योजना 1 जुलै 2025 पासून संपूर्ण देशात लागू करण्यात आली असून राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत अंमलात आणली जात आहे. बघा तर मंडळी, मिळणाऱ्या मोफत वस्तूंची यादी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेअंतर्गत पात्र रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ, डाळी, चणे, साखर, मीठ, सरसो तेल, आटा, सोयाबीन व मसाले हे एकूण 9 पदार्थ मोफत दिले जातील. यासोबतच दर महिन्याला 1000ची रोख रक्कम DBT प्रणालीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. रेशन वितरण 20 जुलै ते 10 ऑगस्ट या कालावधीत सुरू राहणार आहे. या कुटुंबांना मिळणार लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा लाभ BPL दारिद्र्य रेषेखालील, APL दारिद्र्य रेषेवरील अंत्योदय कार्डधारकांना तसेच पिवळ्या, निळ्या आणि गुलाबी रेशन कार्डधारकांना दिला जाणार आहे. जर तुमच्याकडे वैध रेशन कार्ड आणि सर्व आवश्यक कागदपत्रे असतील तर कोणताही वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. तुमचे रेशन कार्ड आणि बँक खाते आपोआप या योजनेसाठी लिंक केले जाईल. बघा तर मंडळी, आवश्यक पात्रता आणि कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे वैध रेशन कार्ड, भारतीय नागरिकत्व, BPL किंवा APL श्रेणीत नाव, सक्रिय आधार कार्ड, आणि बँक खाते असावे. याशिवाय खात्यात PKYC update केलेले असणे आवश्यक आहे. ही सर्व माहिती पूर्ण झाल्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. लाभ मिळवण्यासाठी प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेसाठी अर्ज करण्याची गरज नाही. तुम्ही ठराविक तारखादरम्यान तुमच्या राज्यातील रेशन दुकानावर जाऊन लाभ घेऊ शकता. रेशन घेण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती जवळ असावी. रेशन दुकानातून जीवनावश्यक वस्तू मिळतील आणि 1000ची रक्कम थेट खात्यात जमा होईल. त्यामुळे कोणत्याही अडीअडथळ्याशिवाय लाभ मिळवण्यासाठी eKYC वेळेत अपडेट करून ठेवणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.